मालवणमध्ये पुतळा पडल्याप्रकरणी अजित पवार गटाचं आज राज्यभर मूक आंदोलन. सत्तेत असून अजित पवार रस्त्यावर उतरणार. पुतळा कोसळल्याची कारणं शोधण्यासाठी नौदल आणि राज्याच्या संयुक्त समितीचे आदेश. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत निर्णय. नवीन पुतळा उभारण्यासाठीही तज्ज्ञांची समिती स्थापन करणार. बदलापूर आंदोलनाप्रकरणी मुख्यमंत्री शिंदेंनी मंत्रिमंडळ बैठकीत केसरकरांना समज दिल्याची माहिती. वक्तव्य सांभाळून करण्याचा मुख्यमंत्र्यांचा सल्ला. शिक्षण विभागाच्या कारवाईवर नाराजी व्यक्त. पूजा खेडकरच्या जामीन अर्जावर आज दिल्ली हायकोर्टात सुनावणी. यूपीएससीच्या आरोपात तथ्य नसल्याचा पूजाचा दावा. पुण्याचे बिल्डर अविनाश भोसलेंना जामीन मंजूर. 2 वर्षानंतर जेलमधनं सुटका होणार. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात जामीन. म्हाडाच्या मुंबईतल्या घरांच्या किमतीत मोठी कपात. खासगी विकासकाकडनं निर्माण केलेल्या 370 घरांच्या किमती कमी होणार. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांची माहिती. केंद्र सरकारकडनं 12 इंडस्ट्रीयल शहरांची घोषणा. सर्वाधिक शहरं महाराष्ट्रात. दिघी बंदराजवळ सर्वाधिक मोठं औद्योगिक शहर उभं राहणार. गुजरातमध्ये पावसाचा हाहाकार कायम. आतापर्यंत 28 जणांचा मृत्यू. बडोद्यात सर्वाधिक नुकसान. जमाते इस्लामीवरची बंदी बांगलादेश सरकारनं उठवली. दहशतवादी कारवायांमध्ये हात नसल्याचं युनुस सरकारचं प्रशस्तीपत्र.